नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. बाहेर चाललाय पाऊस पाणी भावांनो बहिणींनो. काय आहे माहिती का, दिवसात किती वेळा झिमझिम येत असन त्याचं काय मापच नाही. मोठा बी येतो, झिमझिम बी येते. पण आता कसं आहे, आखाडाचा महिना आहे चालू, त्याच्यामुळं चालू वर्षी आहे ना चांगल्या पद्धतीने पाऊस आपल्याकडे चाललेला आहे. पण एवढंच असं काय झालंय माहिती आहे का भावांनो, दिवसभर म्हणजे आपलं काय जी कामं चालले ही कामच नाहीत करताय. पण आज आता दाजीच्या मागं जरा काम होतं, त्याच्यामुळे दाजीला आता जमलं नाही. पण बघा मग धरून आता जशा पोरी शाळेतून आल्यात तसं झिमझिम चालू आहे बाहेर. अहो बाहेर इकडे तिकडे बसायला जमत नाही, जायला जमत नाही, नाही काहीच नाही. हा आता चला जाऊन त्या पावसाचा दिवस आहे, त्याच्यामुळे सध्याच्याला असे होणारच आहे, त्यात काय वाद नाही. ठीक आहे, चाललाय पोरींचा अभ्यास, त्याच्यात जशा शाळेतून आल्या तशा अभ्यासच चाललाय पोरींचा. शिवण्याचा बघा अभ्यास चाललाय. अपूर्वा काय करते तुम्ही? हा
पाठ दुखायला लागली म्हणून झोपले.
पाठी दुखायला लागलं म्हणून काय व्हायला लागलं?
हा? पाटण.
दुखायला लागलं होय. बसून बसून नुसतं ह्या वयात जर तुम्हाला बसून जर पाठान दुखतंय म्हणलं मग मोठ्यापणी कसं व्हायचं? हा जरा व्यायाम व्यायाम करायचा जरा.
मस्त व्यायाम करते मी, असं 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 करते.
बघा आता असं असं पुढं तिथं कमून दुखतं तुझं?
माझं इथं दुखतं. काय माहित.
एवढ्या लहानपणात जर दुखायला लागल्या म्हणलं मग आमच्या सारख्यानी काय करायचं नेमकं? हा काय म्हणायचं भावानं बनू तुम्हाला?
रोज शाळेत व्यायाम करते पण हात नुसता इथं खूप दुखतो.
खूप दुखतोय होय.
असं इथं.
आता पिलूचा चाललाय अभ्यास. आता तिचं कसं आहे, दहावीचं वर्ष आहे ना, दहावीचं वर्ष असल्यामुळं जरा कसं आहे लवकर सकाळचा बी क्लास चालू आहे शाळेत, आणि परत शाळा सुटल्यावर बी परत क्लास आहे तिला. सकाळी एकदा पोरगी बाहेर पडली की डायरेक्ट संध्याकाळच होती तिला यायला, कारण डबल क्लास आहे. सकाळचा लवकर क्लास आहे, शाळा दिवसभर, आणि परत शाळा सुटल्यावर परत क्लास आहे. त्याच्यामुळं कसं आहे आता दहावीचं वर्ष असल्यामुळं पिलूला म्हणलं जरा जोर दी, जोर दी अभ्यासाव जरा, काय चांगल्या टक्क्याने पास झाली पाहिजे ना पोरगी. काय म्हणायचं, दहावीला चांगल्या पद्धतीने टक्केवारी मार्क पडले पाहिजे. काय म्हणायचं पिलू? हा त्या पद्धतीने अभ्यास करायचा. खास त्या कारणामुळे तुम्हाला इथे ठेवण्यात आमच्यापाशी. हो आम्हाला त्रास झाला तरी चालेल. आता मला नाही त्रासाचं काय काम बरं का भावानं बहिण, त्रास आहे तो आहे बायकोलाच. पण आता बायकोपाशी जर या विषयावर जर गेलो तर बायको जर माझं जमत नाही, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे भावानं बहिण. काय आहे की आमचं बोलत बोलत भांडण लागतं, खरं सांगायचं.
आता मी बघता तुम्ही भावानं बहिण, प्रत्येक वेळेस मी काय आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये मी बायकोचाच उल्लेख करत असतो की बायकोनी ही केलं, बायकोनी ते केलं, अमकं केलं. दाजीला ह्या या घरात जरा कसं आहे, सुख समाधानाने जरा संध्याकाळचं पावसा पाण्यात जरा झोप घेतोय निवांत. बायको चांगली मिळली ना आपल्याला म्हणून, नाहीतर दाजी तिथंच त्या सापरात कसं आहे भांडी मांडीत असा गुडघ्यावर बसला असता. ती परिस्थिती आपली आली, दिवस आपण काढलं ते, पण आता नाही तर आता दिवस चांगला दिवस येत. तर बायको आता काय ह्याविषयी बोलणार नाही, मला टोमणं हाणीन, त्याच्यामुळे मी काय जास्त बोलत नाही बाबा. म्हणून चाललाय बायकोचा गप स्वयंपाक, त्याच्यामुळे आपलं कसं आहे बाबा तुटा इकडे लांब जरा बसतो आपला खाली. काय केलं माहितीये का भावानं बहिणीनं, जरा आज तुम्हाला माझा व्हिडिओ टाकायला जरा उशीर झाला बरं का, उशिरा व्हिडिओ आला तुम्हाला. आणि मग मी बी काय गाळ नाही बसत, तरी बी आज दाजी गाळ नाही बसला. ती आपलं जी वॉशिंग प्लास्टरचा माल आहे ना, ती जरा वागाळलं खाली, जाडलं चिकटून लावलं त्याला. मग ते सारं पावसा पाण्याचं काय व्हायला लागलं, वागळायला लागलं ना खाली सारं. अहो ते डिपो अलीकडून परत उचलला दाजीनी, निमा उचलला, निमा निमा नाही उचलला बरं का दाजी, काय खोटं नाही बोलू शकत. जरा थोडाफार ज्या मग उचलला आणि पलीकड टाकलं, पलीकड साईडला टाकलं, अलीकडून जरा मोकळं केलं, खाली घसरावं नाही म्हणलं. ही पावसा पाण्याचं काय लय जोराचा मोठा जर पाऊस आला तर खाली घसरलं तर काय करायचं नेमकं? हा आता त्याच्यात भावानं बहिणीनं कसं पाहुणं बी आलं, जरा पाहुण्यापाशी जरा गप्पा छप्पा मारीत बसलो, जरा चहा पाणी झाला. आणि कसं आहे मग मला ती काम करता करताच आधार पडला. मग पाहुणं वाट लावलं आणि ती काम केलं भावानं बहिणी. हा आणि मग आता कसं संध्याकाळ म्हणलं झाली, आता कसं आहे फार टायमिंग झाला, संध्याकाळी म्हणलं दाजी आहे ना व्हिडिओ टाकणार. 2-3 दिवस झालं त्याच्यात काय झालं व्हिडिओ येत नाही तर म्हणलं चला नाही बाबा आता दुर्लक्ष करून जमणार नाही, आपलं कसं आहे रोजची रोज बा बहीण वाट बघतात आणि दाजीच कटाळा करतोय व्हिडिओ टाकायला, अशी गमत झालेली आहे ना. आणि त्यात दाजीने बी जरा मेहनत घ्यायचं, अलीकडे अलीकडे जरा टाळलंयच, खरं सांगायची परिस्थिती. हा का तर जरा कसं आहे ही दाजीचं लोक जरा हल्लं ना भावानं बहिणीनं, जरा आळी फिरली ना. आता भावा बहिणीला माहिती आहे दाजीची आळी सारखीच कावा सारखी फिरती, हा एका जागेवर काय गप बसत नाही, पण जरा फिरली की मग आता त्या फिरल्यामुळं दाजीचं महिना सव्वा महिना व्हिडिओ नव्हतं ना, बंद केलं मी डायरेक्टच. हा आता डोळ्याला जरा थोडा आराम पडलाय म्हणून मी आता गॉगल नाही घातलेला. परत म्हणतात काय गॉगल बंद केला का घालायचा, तर गॉगल आता चांगल्या पद्धतीचा चांगला गॉगल आणावा लागेल दाजीला.
डोळ्याला लावाय संरक्षण, धुळीपासून संरक्षण, त्यासाठी गॉगल वापरणार आहे दाजी. पण एवढंच काय झालंय, दाजीला तालुक्याला इकडे तिकडे जायला जुळणार भावानं बहिणी. घरची कामं आपली पडलेली तीच दाजीच्या माग एक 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 उरकायचं. त्याच्यात आज मी कुठे गेलतो तुम्हाला सांगितलं. आता बघू आता उद्याची उद्या नियोजन. आता कसं होतंय की शिवण्याचं राहिलंय अपडेट, तिचं करून घ्यायचंय, तिचं बिन माझं बी राहिलंय, आम्ही दोघंच राहिलो, बाकीच्या ह्या दोघी तिघींचं झालं. आज भावानं बहिणी लाडक्या बहिणीचं काय म्हणतात ती चाललं होतं प्रोसेस भरायची, पण आता काय बायकोनी प्रोसेस भरली का नाही भरली मला नाही सांगता यायचं, पण आवर्जून भरणार ना बायको, का पैसे घ्यायच्यात. हा आहे का नाही? कसं जा तसं काय भावानं बहिण माहिती का, जरी बायकोला पैसा आला तरी बायको घरातच खरचणार आहे, ती काय वायफाट इकडं तिकडं घालीत नाही भावानं बहिण पैसे. तसं दाजीच्या खिशाला येत नाहीये अजिबात काय. मग दाजी जरा कसं आहे पळणार त्यासाठी, त्यो कागद नसला तर त्यो कागद आणून देणार, त्यो कागद नसला तर त्यो कागद आणून देणार. शेवट किती जरी भांडण तांडण झालं ना भावानं बहिण, पण शेवट कसं आहे बायको सगळं घरातलं केल्याशिवाय राहत नाही. दाजी कसं आहे आपला जाऊ द्या, अहो, काय आहे माहिती का आता आज तर जरा टेन्शन, बायकोच्या मागं टेन्शन, सगळ्याच बायकाच्या मागं टेन्शन असतंय, असं काय नाही. मग घरात 3 लेकरं बाळ आहेत खायला, अहो घरातल्या सगळ्या गोष्टी. आता बायको तुम्हाला तर माहिती भावानं बहिण ब्लाऊज शिवती, हा परत स्वयंपाक करायचा, पोरींचं आवरून द्यायचं, पोरींचं बघायचं काय कपडे लता अमकं तमकं सगळं बघायचं. शेवट दाजीचं बी बघायचं, दाजीला बी कपडा काय कुठं काय असलं नसलं तरी दाजीचंच बघायचं. परत शेवट काय कुठं दाजीला खर्च असाय कुठं जायचं म्हणलं काय काम असते तर दाजीलाच पैसे द्यायचं. हा आणि मग ही टेन्शन येतंय बायकोला. आता दाजीने आहे ना भावानं बहिण की जरा परपंचात लक्ष घातलं पाहिजे ना दाजीने बी, काय म्हणायचंय. पण का मग कसं आहे दाजीची आळी हलती. आता दाजी काय मुद्दाम करीत नाही, पण काय दाजीच्या डोक्याला येडा येतो काय मग काय कळत नाही नेमकं. मग ती होतं बघा दाजीच्या हातातून. पण चला जाऊन दे आता कसं आहे भावानं बहिण, आता दाजी सध्या जरा जरा चांगला वागायला लागलाय, जरा अलीकडं अलीकडं बरा वागायला लागलाय, चांगला चांगला जरा बरा वागायला लागलाय असं मला म्हणायचंय नेमकं. त्याच्यात म्हणजे 100% काय दाजीला अजून फरक पडलेला नाही, म्हणजे पण 100% पैकी जरा 25% जरा 30% जरा बऱ्यापैकी वागायला लागलाय दाजी. आता अजून बराच भाग का बाकी आहे अजून नीटनाटकं चालायसाठी, रांकेला लागायसाठी चाललाय बायको साहेब. आता बायको कसं आहे जरा शांत जरा ऐकून घेते माझं काय बोलतोय काय नाही, काय बोलतोय काय नाही. पण बायको समोर आहे ना बाबा ना बहिणी, कशाला काय म्हणायचं नेमकं? हा, ती काय म्हणतात ना, मावळावरली का माशी मागी मावशी माशी जर उठवायचं म्हणल्यावर, हा दाजीला पावसा पाण्यात जरा बसलाय जरा निवांत इथं, तर जावं लागेल आणि पावसा पाण्यात बसावं लागेल बाहेर, असं व्हायचं. त्याच्यामुळं ती आग्या मावळावरची माशी उठवायला काय दाजी काय येणार नाही, पागल नाही, काय नाही, काय नाही, उठवणार बी नाही, चुकून बी नाही उठवणार. गप आपलं गरमागरम चालला बेत चाललेला आहे. आता काय बेत चालणार आहे हे तुम्हाला येणारच आहे बरं का बेत बघायला. आणि लय चाल वाढू झालं आजबती बेताला जरा मस्तपैकी चणचणीत झणझणीत जरा बेत चाललेला आहे मस्तपैकी, तुम्हाला बघा येईनच काय. आणि कसं आहे, गरमागरम तोंडाला जरा दाजीच्या पाणी सुटतं बघून, त्याच्यामुळं बायकोला आपण काय म्हणू शकत नाही भावानं बहिणी. काय मी मागाशीच म्हणलं ना तुम्हाला, दाजीला पावसा पाण्याचा बाहेर बसावं लागेल तिकडं. बेत तर बेत नाही आणि उगा अंगाव बी नाही, आणि दाजीला एक तर थंडी गाठा कुठा काय सहन होत नाही.
बरबाद झालं वाट वाट ही जरा पिटवत त्या डब्यात परवचन धरा लवकर.
लय अवघड आहे हे, काय असं ऐकून घ्यावं लागत. आण बाबा इकडं. डब्यात पीठ वाटाय सांगितलं मला, आता वततो मी, आहे का नाही, वतणारच आहे मी, ते काय ठेवणार नाही. बर आता मला सांगा काय बोललो बायको बरोबर बद्दल बुवा मी, सांगा मला आता मी वाईट बोललो का चांगलं बोललो का कसं बोललो मला सांगा बा तुम्ही आता. हा चांगलंच बोललोय ना मी, पण काय वाईट शब्द निघालाय का दाजीकडून? वाईट शब्द निघालाय का मला सांगा तुम्ही, निघालाय का नाही? पण असंच दाजीचा व्हिडिओ येणार बरं का इथून पुढं. असं काय म्हणजे बायको बरं भांडण तांडण नाही, नाही काही. काय करायची भावानं बनणं सगळं दाजीला जर जागेवर मिळलं तर काय करायची भांडण तांडण करून म्हण. हा तसं कसं आहे तुमची पूनम ताई लय गुणाची आहे. हा लय गुणाची म्हणजे किती भांडण तांडण दाजीने केलं तरी सगळं जाग्यावर सगळ्या गोष्टी सगळं व्यवस्थित शिर सगळं आणती. त्याच्यामुळं कशाला भावानं बनणं मी तरी भांडू. हा जर दाजीला सुखा समाधान जर तुकडा मिळत असला तर कशाला दाजीने काहीतरी डोकंच नाही चालवायचं काही. हा मस्तपैकी बेताची वाढवा आता गरमागरम बेत आहे, गडीभरा जरा बसणार, अजून चाललंय बेताचं काम. तर म्हणलं चला संध्याकाळ झाली, भावा बहिणीला म्हणलं व्हिडिओ टाकावा जरा बघायला संध्याकाळचा. हा त्याच्यामुळं व्हिडिओ बनवतोय जरा बाबा दाजी. तर उद्याची उद्या उद्या नाही, आता निर्णय घेतलाय भावानं बहिणीनो, खरं सांगायची परिस्थिती. आता दाजी आहे ना व्हिडिओ रोजची रोज सोडणार, बघायला. काय आहे, आता ह्या कामामुळं त्या कामामुळं आहे ना दाजीला जरा काय होतंय, जुळलं नाही व्हिडिओ टाकायला. पण आता नाही, आता गाळपणा करून जमणार नाही दाजीला. आता दाजी गाळपणा करणार नाही, तुम्हाला रोजची रोज व्हिडिओ टाकणार म्हणजे टाकणार. बरं असू द्या, चला भावांनो बहिणींनो, काय आता मी ज्यादा काही बोलणार नाही. उगं बायको चिडायची माझ्यावर काय जर बोलायला लागला दाजी. दाजीचं काय एकदा पटा चालू झाला म्हणजे दाजीचं काही तोंड बंद राहत नाहीये, बडा खायची बायको माझ्यावर. त्याच्यामुळं आपलं काय आहे, जेवण खावण करायचं मस्तपैकी आणि आपलं आरामशीर पावसा पाण्याचं जरा मस्तपैकी फॅन खाली हवेशीर, गरमत नाही काय नाही काय नाही, मस्तपैकी. बाबा झालं बरं का बायकोचं काय आहे. बरं चला भावांनो बहिणींनो, काय बोलत नाही मी आता, बाय बाय सगळ्यांना.